क्षणाची आणखी एक मोठी बातमी समोर येते, तीही बघूयात. राष्ट्रवादी पवार गटाकडून उमेदवारांना सूचना करण्यात आलेल्या आहे. एकीकडे Sharad Pawar गटाच्या उमेदवारांची ऑनलाईन बैठक ही संपन्न झालेली आहे आणि त्यानंतर राष्ट्रवादी पवार गटाकडून उमेदवारांना आता सूचना देण्यात आलेल्या आहे. विजयी झाल्यावरती मुंबईमध्ये तातडीने पोहोचण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतो यावेळेस कुणाचीही सत्ता आली तरी देखील अपक्षांना देखील गाठणं महत्त्वाचं असेल, मात्र सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपले आमदार फुटू नये यासाठी कसोशीने प्रयत्न हे सध्या सुरू आहे.
अर्थात आणि या बैठकीत जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांनी देखील उमेदवारांशी संपर्क साधलाय, सूचना केलेल्या पाहायला मिळाल्या आहेत. विजयी झाल्यावर मुंबईत पोहोचण्याचे आदेश देण्यात आले, त्यामुळे आता घडामोडींना वेग येतोय. केंद्रस्थान असणार आहे ते मुंबई असणार आहे आणि त्यानंतर राज्यात घडामोडींना आणखी वेग येताना पाहायला मिळेल.
निश्चितच मुंबईमधले अनेक हॉटेल सुद्धा आमदारांसाठी बुक करण्यात आलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहे आणि थेट आमदारांना आता फोन केले जात आहेत. उद्या जसा निकाल लागेल तसे तातडीने ताबडतोब मुंबई आमदारांना गाठायला लावण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याआधी आपण निवडणुकांमध्ये बघितलेलं होतं आमदार फुटले होते, मात्र यंदा आमदार फुटू नये यासाठी सर्व प्रयत्न महाविकास आघाडी करताना दिसते आहे.
अगदी
तयारी एकंदरीतच पूर्ण झाली आहे.
अगदी आणि प्रत्येक पक्षाचं लक्ष लागलेलं आहे ते अपक्ष आणि बंडखोरांकडे, त्यामुळे त्यांना गळाला लावण्याचा प्रयत्न करण्यात येईल. त्या घोडे बाजार अटळ आहे हे निश्चित. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अक्षय, एक ऑनलाईन बैठक पार पडली आहे, काय घडामोडी घडतात?
अक्षय, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? अक्षय, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का?
निश्चितपणाने आपण जर बघितलं तर प्रत्येक पक्षाकडून आता निकालाच्या आधीच खबरदारी घेतली जाते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून देखील आता ही खबरदारी घेण्यासाठी सगळ्या विजयी संभाव्य उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आज सकाळी पक्षाकडून एक कॉन्फरन्स कॉल देखील झाला होता आणि या कॉन्फरन्स कॉलमध्ये त्यांना स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की जर तुम्ही उद्या विजयी झालात तर संध्याकाळी विजयी मिरवणुका काढा, पण त्या जास्त लांबवू नका. 12 वाजेपर्यंत, रात्री जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी मुंबईत दाखल व्हा. पुढची रणनीती असेल, पुढची जी इक्वेशन जुळवण्याचे सगळी कामं असतील त्याच्यासाठी सगळ्या संभाव्य विजयी उमेदवारांना उद्या पक्षाकडनं मुंबईत येण्याच्या सूचना ज्या आहेत त्या पक्षाकडनं देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं देखील या सगळ्या विजयी उमेदवारांसाठी खबरदारी घेतली जाते.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर राष्ट्रवादी पवार गटाकडून उमेदवारांना आता या सूचना करण्यात आलेल्या आहेत. तर Sharad Pawar गटाच्या उमेदवारांना आता हे फोन केले जात आहेत. ऑनलाईन बैठक सुद्धा पार पडलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीच्या 157 जागा निवडून येतील असा विश्वास एकंदरीत महाविकास आघाडीच्या नेत्यांना असल्याचं बघायला मिळत आहे.